पुढील 5 दिवस विदर्भात मुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अलर्ट. आजपासून पुढील 5 दिवस कोकण व विदर्भात बहुतांश तर मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यात आज व 27 जूनला बऱ्याच आणि 26 जूनला काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक 27 जूनपर्यंत रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर सातारा व कोल्हापूरच्या घाट विभागात उद्या 25 जून ते 27 जून दरम्यान रायगड जिल्ह्यात तर पुणे जिल्ह्यात 8 विभागात 26 आणि 27 जूनला तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात पुढील 5 दिवस विजांच्या कडकडाटासह ताशी 30 ते 40 किमी वेगाने वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक 25 जून रोजी महाराष्ट्र व मराठवाड्याच्या बहुतांश भागात तर 26 जूनला पालघर, ठाणे, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये 40 ते 50 किमी वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.